श्रोतेहो नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. ऐकूयात सकाळचं पॉडकास्ट Sakalchya Batmya. भारताच्या महत्वाकांक्षी आदित्य L1 या यानाने मोहीम फत्ते केली. लॅग्रेंज पॉइंटपर्यंत हे यान पोहोचलं असून त्यामुळे चांद्रयान 3 नंतरची ही आणखी एक मोठी कामगिरी ठरली आहे. तसेच वन नेशन वन इलेक्शन बाबत एक महत्वाची अपडेट समोर आली आहे. या बातमीसह बुद्धिबळपटू प्रज्ञानंदला आता अदानींचं पाठबळ असणार आहे. तर मराठी भाषाच आपण विसरून जाऊ अशी भीती राज ठाकरेंनी व्यक्त केली आहे. ही चर्चेची बातमी आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला. भारताची पहिलीच सौर मोहीम आदित्य L1 ही यशस्वीपणे पार पाडून इस्रोने नवा इतिहास रचलाय. सूर्याचा अभ्यास करण्यासाठी आदित्य हा उपग्रह पृथ्वीपासून 15 लाख किलोमीटर अंतरावरील L1 या पॉइंटवर पोहोचलाय. 2 सप्टेंबर 2023 रोजी या यानाचं प्रक्षेपण झालं होतं. सुमारे 4 महिन्यांच्या प्रवासानंतर हा उपग्रह L1 या ठिकाणी पोहोचला. इस्रोच्या या ऐतिहासिक कामगिरीबद्दल पंतप्रधान मोदींनी भारताच्या वैज्ञानिकांचं अभिनंदन केलंय. अगदी जटिल असं स्पेस मिशन यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल इस्रोच्या वैज्ञानिकांचं अभिनंदन असं त्यांनी ट्विट करून म्हटलंय. आदित्य यानाने देखील अंतिम ध्येय गाठल्यानंतर इस्रोला एक संदेश देत आपण सुरक्षितपणे L1 पॉइंटवर पोहोचल्याचं सांगितलं. हा पॉइंट पृथ्वीपासून सुमारे 15 लाख किलोमीटर दूर आहे. एवढ्या दूर असूनही मी तुमच्या अगदी जवळ आहे. आपण सूर्याची गुपितं आता उघड करणार आहोत असं इस्रोच्या आदित्य L1 या हँडलवरून जारी करण्यात आलंय. शनिवारी 6 जानेवारीला सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास आदित्य यान या पॉइंटवर पोहोचलं. आता इथूनच पुढील 5 वर्ष ते सूर्याचं निरीक्षण करणार आहे. तसेच त्याची माहिती इस्रोकडे पाठवणार आहे. आदित्य उपग्रहासोबत 7 पेलोड पाठवण्यात आलेत. यातील 4 पेलोड हे थेट सूर्याचं निरीक्षण करून त्याचा अभ्यास करतील, तर इतर 3 पेलोड हे सोलार इमिशनचा अभ्यास करतील. पुढील 5 वर्ष आदित्य सूर्याचा अभ्यास करत राहणार आहे. यातून coronal heating, coronal mass ejection, pre flare आणि फ्लेअर क्रियांची माहिती मिळणार आहे. अंतराळातील हवामानाचा अभ्यासही यामुळे करता येणार आहे. लॅग्रेंज पॉइंट काय आहे? या अवकाशातील अशा जागा असतात जिथं सूर्याचं गुरुत्वाकर्षण आणि जवळच्या एखाद्या ग्रहाचं गुरुत्वाकर्षण बल हे समान असतं. यामुळे या पॉइंटवर ठेवण्यात आलेली वस्तू एकाच ठिकाणी स्थिर ठेवण्यासाठी जास्त ऊर्जा खर्च करण्याची गरज भासत नाही. पृथ्वीपासून 15 लाख किलोमीटर अंतरावर L1 हा लॅग्रेंज पॉइंट आहे. इथं स्थिरावलेली कोणतीही वस्तू सूर्याभोवती पृथ्वीसारखीच भ्रमण करते. L1 या पॉइंटवर विंड, ऐस आणि डीप स्पेस क्लायमेट ऑब्झर्वेटरी हे नासाचे 3 उपग्रह आधीपासून आहेत.
यासोबतच नासा आणि युरोपियन स्पेस एजन्सीनं संयुक्तपणे लॉन्च केलेला सोलार अँड हेलिओस्फेरिक ऑब्झर्वेटरी हा उपग्रहही या ठिकाणी आहे. आता ऐकूयात सेबीनं केलेल्या मोठ्या कारवाईबाबत. VIBGYOR group of companies, Pellon group of कंपनीजसह 8 कंपन्यांच्या 16 मालमत्तांचा लिलाव करण्याचा निर्णय सेबीनं घेतलाय. गुंतवणूकदारांकडून बेकायदेशीरपणे गोळा केलेले पैसे वसूल करण्यासाठी सेबीने ही कारवाई केली आहे. Kolkata Ware Industries, Tower Infotech Group, GBC Industrial Corporation Group, Teachers Welfare Credit and Holding Group, Hahnemann Herbal Group आणि अॅनेक्स इन्फ्रास्ट्रक्चर इंडिया लिमिटेड या कंपन्यांच्या मालमत्तांचा लिलाव होणार आहे. कोलकाता हायकोर्टाच्या आदेशानुसार सेबीने कंपन्यांच्या मालमत्तेच्या विक्रीची प्रक्रिया सुरू केली आहे. सेबीच्या माहितीनुसार न्यायमूर्ती शैलेंद्र प्रसाद तालुकदार यांची या कंपन्यांच्या संपत्तीची मोजदाद आणि गुंतवणूकदारांना पैसे परत करण्यासाठी एक सदस्यीय समिती नियुक्त करण्यात आली आहे. 16 मालमत्तांपैकी 5 विबग्योर ग्रुपची, 3 टॉवर इन्फोटेकची, 2 पेलॉन ग्रुपची, 2 GBC industrial कॉर्पची, 1 कोलकाता वेअर इंडस्ट्रीजची, 1 टीचर्स वेलफेअर क्रेडिट आणि होल्डिंग ग्रुपची, 1 हॅनेमन हर्बल ग्रुपची आणि 1 अॅनेक्सची संपत्ती आहे. सेबीनं बोलीदारांना त्यांच्या बोली सादर करण्यापूर्वी लिलावासाठी ठेवलेल्या मालमत्तेचे खटले, मालकी हक्क आणि दाव्यांची स्वतंत्र चौकशी करण्यास सांगितलंय. या कंपन्यांनी नियमांचं पालन न करता गुंतवणूकदारांकडून पैसे गोळा केले होते, त्यामुळे सेबीनं कंपन्यांवर कारवाई केली आहे. 30 जानेवारी रोजी सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत हा ऑनलाईन लिलाव होणार आहे. वन नेशन वन इलेक्शन बाबतची महत्वाची अपडेट ऐकूयात. देशात एकाच वेळी सर्व प्रकारच्या निवडणुका घेण्याबाबत अर्थात वन नेशन वन इलेक्शन सध्या पडताळणी केली जाते. 2 महिन्यांपूर्वी याबाबत माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती. पण इतके दिवस हा विषय चर्चेत नसताना अचानक आता याबाबत महत्वाची अपडेट समोर आली आहे. वन नेशन वन इलेक्शन बाबत अपडेट अशी की यासाठी नेमलेल्या समितीचे अध्यक्ष रामनाथ कोविंद यांनी जनतेकडून याबाबत सूचना मागवल्या आहेत. यासाठी समितीच्या वेबसाईटवर सूचना पाठवण्याचं आवाहनही करण्यात आलंय. वन नेशन वन इलेक्शन व्यवस्था राबवण्यासाठी विशिष्ट कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यामुळे सध्याच्या प्रशासकीय व्यवस्थेत बदल करून वन नेशन वन इलेक्शन व्यवस्थेला पूरक असे बदल करण्यासाठी ते काय असू शकतील याबाबत या सूचना असणार आहेत. या सूचना कुठे आणि कधीपर्यंत पाठवायच्या याचा तपशीलही या समितीने जाहीर केला आहे. त्यानुसार या समितीच्या वेबसाईटवर अर्थात http://onoe.gov.in किंवा sc-hlc@gov.in या ईमेलवर या सूचना पाठवायच्या आहेत. यासाठी 15 जानेवारी 2024 ही डेडलाईन देण्यात आली आहे.
आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. उत्तर अरबी समुद्रातून MV लीला नॉर्फोक या व्यापारी जहाजाच्या अपहरणाचा कट इंडियन नेव्हीने उधळून लावलाय. पण या अपहरणासाठी चाल करून आलेल्या समुद्री चाच्यांचं जहाज मात्र फरार होण्यात यशस्वी ठरलंय. या जहाजाचा शोध आता नौदलाकडून घेतला जातोय. हायजॅक झालेल्या या व्यापारी जहाजावर 21 जण अडकले होते. चाच्यांच्या तावडीतून सुटलेल्या या व्यापारी जहाजावरील प्रॉपल्शन सिस्टीम, ऊर्जा पुरवठा आणि स्टिअरिंग गिअरच्या दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. काही तांत्रिक दुरुस्त्या झाल्यानंतर या जहाजाचा पुढील प्रवास सुरू होईल. प्रकाश आंबेडकरांनी खासदार नवनीत राणांवर केलेल्या गंभीर आरोपाची बातमी ऐकूयात. खासदार नवनीत राणांवर वंचित बहुजन आघाडीचे संयोजक प्रकाश आंबेडकर यांनी गंभीर आरोप केलाय. नवनीत राणा येत्या 6 महिन्यात तुरुंगात असतील असं त्यांनी म्हटलंय. बनावट जात प्रमाणपत्र प्रकरणी राणा या सध्या मुलुंड कोर्टात घिरट्या घालतायत अशी टीकाही त्यांनी केली. गेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार नवनीत राणा यांना प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा जाहीर केला होता. आता या निवडणुकीतही पाठिंबा देणार का या पत्रकारांच्या प्रश्नावर त्यांनी पाठिंबा नसल्याचं सूचकपणे म्हटलंय. उलट त्यांनी नवनीत राणा तुरुंगात जातील असं भाकीत केलंय. त्यामुळे आता वेगळ्याच राजकीय चर्चा रंगल्या आहेत. आता अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची बातमी ऐकूयात. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा शुभारंभ सोहळा पुण्यात शुक्रवारी पार पडला. यावेळी पुण्यनगरीचा मानबिंदू असलेल्या बालगंधर्व रंगमंदिर ते गणेश कला क्रीडा मंच अशी ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत नाट्ययात्रा काढण्यात आली. या सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शरद पवार एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी आपल्या भाषणात राजकारण्यांवर चांगलीच टोलेबाजी केली. दामले म्हणाले, आम्ही कलाकार 3 तास अभिनय करतो, पण 24 तास अभिनय करणारी मंडळी सध्या मंचावर आहेत. ते 365 दिवस अभिनय करत असतात. नाट्य परिषदेचं अध्यक्षपद मिळाल्याने मला मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटतंय. नाट्य परिषदेने 3 स्तरावर काम केलं पाहिजे. निधी वाटप व्यवस्थित झाला पाहिजे. त्याचा विनियोग व्यवस्थित झाला पाहिजे. महत्वाची जबाबदारी प्रेक्षकांची आहे. त्यांनी पुढच्या पिढीला नाटक बघण्याची सवय लावली पाहिजे. शासन त्यांचं काम करत आहे. नाट्यगृह जपणं सोपं आहे, ती सुधारणं गरजेचं आहे, पण त्या ठिकाणी योग्य लोक बसवणं गरजेचं आहे. नाट्यगृह भाडे हा पण विषय महत्वाचा असल्याचं दामले यावेळी म्हणाले. यावेळी दामलेंनी नाट्यगृहांच्या दयनीय अवस्थेची जाणीव मुख्यमंत्र्यांसह सरकारला करून दिली. 70 नाट्यगृह बांधणार असल्याच्या सांस्कृतिक मंत्र्यांचा आभार मानताना ती योग्यरित्या मेंटेन ठेवली आहेत याकडेही लक्ष देण्याची विनंती केली.
आता बुद्धिबळपटू प्रज्ञानंद अन अदानी यांची बातमी ऐकूयात. भारताचा 18 वर्षाचा स्टार बुद्धिबळपटू प्रज्ञानंद याला उद्योगपती गौतम अदानी यांचा मोठा पाठिंबा मिळालाय. कारण प्रज्ञानंदला आता अदानी ग्रुप स्पॉन्सर करणार आहे. अदानी ग्रुपचे चेअरमन गौतम अदानी यांनी यासाठी खुद्द प्रज्ञानंदची भेट घेतली. प्रज्ञानंदला सपोर्ट करतोय याचा आम्हाला अभिमान आहे. त्याने ज्या वेगाने आणि कार्यक्षमतेने क्रीडा जगतात प्रगती केली आहे ती वाखाणण्याजोगी असल्याचे गौरवोद्गारही यावेळी गौतम अदानी यांनी काढले. प्रज्ञानंदने या भेटीनंतर प्रतिक्रिया दिली. तो म्हणाला की जागतिक स्तरावर मी माझ्या देशाचे नाव उंचावण्यासाठी कायम उत्सुक असणार आहे. ज्या ज्यावेळी मी खेळतो त्यावेळी माझा उद्देश हा जिंकणे आणि देशाचा गौरव वाढवणे हाच असतो. मी अदानी ग्रुपचा आभारी आहे की त्यांनी माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवला, असं यावेळी प्रज्ञानंदनं म्हटलंय. राज ठाकरेंनी महाराष्ट्राबाबत महत्वाचं विधान केलंय, हे चर्चेच्या बातमीत ऐकूयात. मनसेचे सहकार शिबिर सध्या कर्जत इथं सुरू आहे. यावेळी व्यासपीठावरून राज ठाकरेंनी जोरदार राजकीय फटकेबाजी केली. गुजरातचा महाराष्ट्रावर डोळा आहे. सध्याची स्थिती पाहता महाराष्ट्राचे तुकडे पडायला वेळ लागणार नाही, असं राज ठाकरेंनी यावेळी म्हटलंय.
इतिहासाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. इतिहास वाचल्यानंतर इतिहास आपल्याला काहीतरी शिकवत असतो. त्याचं भान जर आपल्याला वर्तमानामध्ये येणार नसेल तर हातातनं सगळ्या गोष्टी गेल्यानंतर काहीही होणार नाही. ज्या प्रकारचं राजकारण आज देशभरामध्ये सुरू आहे, ज्या प्रकारची न्यायालयीन व्यवस्था सुरू आहे, उद्या मुंबईला हात घालायला वेळ घेणार नाहीत ते. उद्या महाराष्ट्राचे तुकडे करायला, विदर्भाचा तुकडा पाडायला वेळ लावणार नाहीत ते. आणि हे का आज नाही चालू आहे, हे गेले 70 वर्ष सुरू आहे. याचं कारण या प्रदेशाने, या महाराष्ट्राच्या प्रदेशाने, या मराठ्यांनी या संपूर्ण प्रदेशावरती राज्य केलं. अरे तुम्ही राज्य केलेली माणसं राज्य करत्यात.
तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.